ज्येष्ठा गौरी आगमन दोन हजार पंचवीस, गौराई घरी येताना काय म्हणावे, गौरी कशी घरी आणावी, संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. गौरी आवाहनाविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामध्ये गौरी घरामध्ये कशा आणाव्यात, गौरी घरात येताना घेताना काय म्हणावे, गौरींचा सण हा तीन दिवसांचा चालतो, तर या तिन्ही दिवशी आपल्याला काय काय करायचं आहे, गौरी आत घेण्याचा शुभमुहूर्त, गौरी पूजनाचा मुहूर्त आणि गौरी विसर्जनाचा मुहूर्त अशी ज्येष्ठा गौरीबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवाराला, नातेवाईकांना देखील शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. गणेश चतुर्थीला गणपती बाप्पांची स्थापना पण आपल्या घरामध्ये आपण करतो आणि त्यानंतर दोन तीन दिवसांनी लगेच ज्येष्ठा गौरी आवाहन केलं जातं. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी घरामध्ये सुख समृद्धी नांदावी म्हणून ज्येष्ठा गौरींचे पूजन केलं जातं. भाद्रपद शुक्ल पक्षातील अनुराधा नक्षत्रावर ज्येष्ठा गौरीचे आगमन होते. ज्येष्ठ नक्षत्रावर पूजन केलं जातं आणि मूळ नक्षत्रावर गौरींचं विसर्जन केलं जातं. गौरी या ठरलेल्या दिवशी येतात आणि ठरलेल्याच दिवशी जातात. त्यामुळे तीन दिवसांच्या माहेरपणासाठी आलेल्या गौरींचे माहेरपण अगदी थाटामाटात साजरे केलं जातं. म्हणजेच गौरी आणि ही आपल्या घरची तीन दिवसाची पाहुणी असते, ती माहेरवाशीण म्हणून म्हणून येते. त्यामुळे आपण सर्वजण अगदी आनंदाने उत्साहाने गौरीचे आगमन करायचं असतं. तर यंदा रविवार दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ज्येष्ठा गौरीचे आगमन होणार आहे. अनेक कुटुंबांमध्ये आपापल्या रीतिरिवाजाप्रमाणे गौरी बसवल्या जातात. तीन दिवस चालणाऱ्या या उत्सवात पहिल्या दिवशी गौरीचे आगमन, दुसऱ्या दिवशी गौरीचे पूजन आणि तिसऱ्या दिवशी गौरीचे विसर्जन केले जाते. गौरी म्हणजेच माता पार्वती ह्या भगवान शंकर यांच्या पत्नी आणि विघ्न विनाशक गणपती बाप्पा यांच्या माता आहेत. गौरी हे माता पार्वती पार्वतीचे दुसरे नाव आहे. भाद्रपद महिन्यातील अनुराधा नक्षत्रावर ज्येष्ठा व कनिष्ठा गौरी आवाहन केले जाते. महाराष्ट्रात या सणाला महालक्ष्मी पूजन असेही म्हणतात. महालक्ष्मी ही समृद्धीची देवता असल्याने गौरींची पूजा करतात. एक भगवान विष्णू यांची पत्नी आणि दुसरी भगवान शंकर यांची पत्नी पार्वती या दोघांनीही आपल्या लक्ष्मी म्हणून पूजन असतो. पण या दोघींमध्ये देवी पार्वती ह्या ज्येष्ठा गौरी म्हणून ओळखल्या जातात. तर दिवस तर या दिवशी अनेक घरोघरी गौरींचे आगमन केले जाते. ज्यांना आपल्या घरी गौरी आणायच्या आहेत त्यांनी या शुभ मुहूर्तावर आणाव्यात. तर रविवार दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी गौरी आत घेण्याचा शुभ मुहूर्त दुपारी तीन वाजून सत्तावन्न मिनिटांपासून सुरू होईल ते संध्याकाळी सायंकाळी पाच वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत शुभ दिवस आहे. म्हणजे साधारण दुपारी चार ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत शुभ दिवस आहे. या वेळामध्ये तुम्ही गौरी घरामध्ये आणू शकता. वेळ कमी आहे म्हणूनच उगीचच घाई गडबड करू नका. अगदी शांत प्रसन्न वातावरणात आनंदाने आपल्याला गौरी घरामध्ये घ्यायच्या आहेत. गौरी आत घेण्याची तयारी तुम्ही आधी पण करून ठेवू शकता.
फक्त मुहूर्ताची मुहूर्तावरती आत घेतल्या तरीही चालतात. अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने गौरींची स्थापना केली जाते. काही ठिकाणी उभ्या गौरी असतात तर काही ठिकाणी बसलेल्या गौरी असतात. पण आपल्याकडे पूर्वीपासून जी परंपरा आले चालत आलेली आहे, ती पद्धत चालत आलेली आहे, त्यानुसारच आपण गौरींची स्थापना करायची आहे. त्यामध्ये पण काही जणांकडे खड्यांच्या गौरी असतात, काही जण फक्त मुखवट्यांची पूजा करतात. अनेक ठिकाणी पाच लहान मडक्यांचे उतरण रचून त्यावर गौरींचा मातींचा मुखवटा बसतात बसवतात. काही ठिकाणी धातूच्या कोट्यांवर मुखवटा बसवतात. रूढीप्रमाणे मूर्तीला साडी नेसवून अलंकार आणि सजवतात. अशा प्रकारे भाग बदलला की थोड्याशा पद्धतीही बदलतात. त्यामुळे प्रत्येक ठिकाणची पद्धत ही थोडीफार वेगवेगळी असू शकते. तुमच्याकडे परंपरेनुसार जी पद्धत चालत आलेली आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. तर आता मी तुमच्या आमच्या इकडे अशा पद्धतीने गौरी पूजन करतात त्याप्रमाणे सांगत आहे. तर गौरी घरात घेण्यापूर्वी आपले घर स्वच्छ, अंगण आपल्याला स्वच्छ करायचे आहे, कारण आपण बाहेरून गौरी घरामध्ये आणत असतो. दारामध्ये छानशी रांगोळी काढायची आहे, त्यामध्ये लक्ष्मीची पावले मात्र अवश्य काढावीत, कारण या दिवशी आपण छानसं गौरींचं स्वागत करायचं आहे. तसेच आपल्या अंगणातील तुळशीसमोर सुद्धा छानशी रांगोळी काढून त्यामध्ये पण लक्ष्मीची पावलं काढावीत, कारण या दिवशी तुळशीपूजन करूनच तुमची तुळशीपासूनच गौरी आपल्या घरामध्ये घेतल्या जातात. आणि तुळशीपासून घरामध्ये आपण ज्या ठिकाणी गौरी ठेवणार आहोत तिथपर्यंत आपल्याला लक्ष्मीची पावले देखील काढायची आहेत. त्यावरती हळदी कुंकू. बाहेरचे गौरी घरात घेण्यापूर्वी आपल्याला काही तयारी करावी लागते. तर स्टीलच्या पाटीमध्ये किंवा एखाद्या परातीमध्ये आपल्याला धान्य भरून घ्यायचं आहे. शक्यतो ते धान्य गहू घ्यावेत आणि त्यामध्ये गौरींचे मुखवटे बसवावेत. दोन्ही मुखवटे त्यांच्यामध्ये आपल्याला देवघरातील गणपतीची मूर्ती किंवा सुपारी ठेवावी. गणपतीचे प्रतीक म्हणून गौरींच्या डोक्यावरती एखादा नवा ब्लाऊज पीस टाकावा. गौरीला नथ, मंगळसूत्र, वस्त्रमाळा घालावी आणि त्यांच्यासमोर आपल्याला तीन वेढी वेढे ठेवायचे आहेत, दोन गौरींचे आणि एक गणपतीचा. प्रत्येक दोन विड्याची पाने घेऊन त्यावर विड्याचं साहित्य ठेवावे, म्हणजेच खारीक, खोबरं, हळकुंड, बदाम, सुपारी आणि नाणं हे साहित्य आपण विड्यावरती ठेवू शकतो. अशी तयारी झाल्यावर तुळशी वृंदावनाजवळ जा आपल्याला जागा स्वच्छ करून तिथे पाट मांडायचा आणि पाटावरती आपल्याला या गौरी ठेवायच्या असतात. पाटाभोवतीसुद्धा छानशी रांगोळी काढावी. आपल्याला आरतीचं ताट देखील तयार करून घ्यायचं आहे. त्यामध्ये हळदी कुंकू, अक्षता, दोन निरांजन, अगरबत्ती, कापूर, दूध, साखर, घंटा इत्यादी साहित्य असावं. अशी तुम्ही तयारी करून ठेवू शकता. आणि मग ज्यावेळी आपण गौरी घरामध्ये घेणार आहोत त्यावेळी मग ही गौरीची पाटी किंवा परात जी काही तुम्ही घेतलं असेल ती बाहेर पाटावरती नेऊन ठेवायची. मग यावेळी आजूबाजूच्या स्त्रियांना बोलवा बोलावलं जातं. कोणी पाच स्त्रिया आल्या तरी चालतात. घरातील सर्व सौभाग्यवती स्त्रीने आणि बाहेरील आलेल्या स्त्रियांनी त्या गौरींची पूजा करायची असते. तर गौरीला हळदी कुंकू, अक्षता, दूध, साखरेचा नैवेद्य दाखवून आरती ओवाळले जातो. कधी ओवाळला जातो. त्याचबरोबर मागे जी तुळस आहे त्या तुळशीचे देखील आपल्याला पूजन करायचे आहे. तुळशीला पण हळदी कुंकू अक्षता व्हायच्या आहेत, वस्त्रमाळा घालायच्या आहे. आलेल्या प्रत्येक स्त्रीने देखील या गौरींची पूजा करायची आहे. आपल्या घरी आलेल्या सर्व स्त्रियांना हळदी कुंकू लावायचे. आपल्याला ज्या ठिकाणी गौरी घरामध्ये ठेवायचे आहे तिथली पण जागा स्वच्छ करून तुम्ही तिथे काही छोट्या मोठे decoration करायचं असेल तर ते पण तुम्ही आधीच करून ठेवू शकता. तर मी सांगितले की दुपारी चार वाजल्यापासून ते साडेपाच वाजेपर्यंत आपण गौरी घरामध्ये घेऊ शकतो आणि दुसऱ्या दिवशी साडे अकरा नंतर पूजा आणि महानैवेद्य तुम्ही अर्पण करू शकता. आणि तिसऱ्या दिवशी म्हणजेच दोन सप्टेंबरला रात्री साडेनऊ वाजेपर्यंत आपल्याला गौरीचे विसर्जन करायचं आहे. म्हणजे साडेनऊ ते दहा या दरम्यान तुम्ही गौरी उतरवल्या तरी चालतील. गौरी आतमध्ये घेताना एका ताटामध्ये आपल्याला कुंकवाचं पाणी करायचं आहे आणि ते पाणी तुळशीपासून आपण गौरी ज्या ठिकाणी ठेवणार आहोत तिथपर्यंत हात उमटवले जातात. घरातल्या एखाद्या सवाष्ण स्त्रीने या गौरी हाता हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि कोणा एका स्त्रीने कुंकवाचे हात उमटवत उम उमटवत आत यायचं असतं. गौरी घरात घेताना मात्र शांत न घेता घंटानाद करायचा असतो किंवा ताट चमच्याने वाजवत गौरी घरामध्ये आणायचे असतात. ज्या स्त्रीने गौरी घेतलेल्या आहेत त्यांनी उंबरठ्यावरती ठेवलेलं धान्याचे माप तर ओलांडून आतमध्ये यायचं आहे. आमच्याकडे एक माप तर उंबरठ्यावरती आणि त्याच्या पुढे चार ग्लास किंवा तांबे धान्याने भरून ठेवलेले असतात. काही ठिकाणी एकच ठेवतात, तर ती सगळी मापे ओलांडून आतमध्ये प्रवेश करायचा असतो. गौरी घेतलेल्या स्त्रियांनी आणि हात उमटवत असलेल्या स्त्रीने एक प्रकारचा संवाद करायचा असतो. गौरी घेतलेल्या स्त्रीने म्हणायचं असतं गौरी आल्या आणि त्यानंतर हा हातामध्ये उमटवणाऱ्या स्त्रीने म्हणायचं असतं कशाच्या पावली. त्यानंतर हिने म्हणायचं धनधान्य धनसंपदा पाऊस पाणी लेकरं बाळं असा गौरी आत घेईपर्यंत प्रत्येक वेळी वेगवेगळे म्हणावं. गौरी आल्या कशाच्या पावली, सुखसमृद्धी शांती गुराढोरांच्या पावली. गौरी आल्या कशाच्या पावली, सोन्या चांदीच्या पावली. गौरी आल्या कशाच्या पावली, हळदी कुंकवाच्या पाली. तसेच आपली काही इच्छा असेल, घरात कोणाचं लग्न व्हायचं असेल, नोकरी व्यवसायात यश हवं असेल, एखाद्याला मूळ बाल होत नसेल तर ती इच्छा पण आपण यावेळी बोलून दाखवायची आहे. अशा प्रकारे आपल्याला गौरीची स्थापना केली जाते. तिला साडी नेसवली जाते, तिला सजवले जाते. नव्या साड्या, छान छान दागिने, फुलांचे हार घालून गौरीला सजवले जाते. तुमच्याकडे जे कोणी सजावटीचे साहित्य असेल ते वापरून पण तुम्ही सजावट करू शकता. छोटी मोठी खेळणीसुद्धा गौरीसमोर मांडली जातात. अनेक प्रकारचे देखावे केले जातात, फुलांची आरास केली जाते. त्यानंतर लगेचच आपल्याला भाजी भाकरीचा नैवेद्य गौरीला दाखवायचा असतो. गौरी घरात घेतल्याबरोबरच पहिल्या दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य असतो. या दिवशी विशेष करून शेपूची भाजी बनवली जाते.
जर ती नसेल तर तुम्ही कोणतीही पालेभाजी बनवू शकता. आणि हा नैवेद्य आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत असाच ठेवायचा आहे. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी गौरीला चहा पाणी पण ठेवतात छोट्याशा कपबशीमध्ये आणि मग बाराच्या दरम्यान आपल्याला महानैवेद्य दाखवायचा आहे. त्यावेळी मग हा भाजी भाकरीचा नैवेद्य उचलून त्या दिवशी महानैवेद्य ठेवतात. मग पुरणपोळी तुम्ही बनवली असेल तर ती पण तुम्ही ठेवू शकता. त्याचबरोबर अनेक जण पंचपक्वान्न करतात, सोळा प्रकारच्या भाज्या, कोशिंबिरी असे काहीसे पदार्थ बनवतात. त्याचबरोबर आपण जो कोणता फराळ बनवलेला असतो तो पण गौरीपुढे ठेवला जातो. जसे की बेसन लाडू, बुंदीचे लाडू, शंकरपाळी, चकली, करंजा, अनारसे जे काही आपण पदार्थ बनवतो ते गौरीसमोर ठेवू शकता. त्याचबरोबर आपण जो महानैवेद्य ठेवणार आहोत तर तो शक्यतो केळीच्या पानावर ठेवावा. त्यानंतर संध्याकाळी आरती केली जाते. महाराष्ट्रात सायंकाळी महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला जातो. सगळ्या स्त्रिया एकमेकींच्या घरी हळदी कुंकवासाठी, एकमेकींच्या गौरी बघण्यासाठी जातात. त्यानंतर तिसऱ्या दिवशी म्हणजे मूळ नक्षत्रावर गौरींचे विसर्जन केले जाते. तर त्या दिवशी पण नेहमीप्रमाणे गौरींची आपल्याला सकाळी पूजा आरती करायची आहे आणि त्या दिवशी स्वतःच्या गाठी आपण बांधायच्या असतात. म्हणजेच दोरे घेताना तर त्या सुतामध्ये हळदी कुंकू, फुले, झेंडूची पाने, बेलाचे फूल, बेलाचे फळ, तुळशीपत्र, काशीफळाचे फूल, जास्वंदीचे फूल, हळकून, खारीक, सुपारी असे एक एक जिन्नस घालून ह्या गाठी आपल्याला सोळा घ्यायच्या असतात आणि मग त्या दोऱ्यांची पूजा करून ती गौरीसमोर ठेवली जाते. आणि त्याच्यानंतर पाच गणपतीच्या म्हणजे देवांच्या सुद्धा गाठी घेतात. तिसऱ्या दिवशी गौरीला शेवयांची खीर किंवा कानवल्याचा नैवेद्य दाखवतात. तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्यानुसार तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. तिसऱ्या दिवशी सकाळी गौरीची आरती केली जाते, ओटी भरली जाते. तुम्ही एखादा ब्लाऊज पीस, त्यावरती तांदूळ, खोबऱ्याचा तुकडा किंवा खणा नारळाने पण आपण ओटी भरू शकता. या दिवशी सुवासिनींची पण ओटी भरली जाते. दोरे घेण्यासाठी किंवा हळदी कुंकवासाठी आपल्याकडे ज्या स्त्रिया येतात त्यांची चिरमुरे आणि त्यामध्ये काही खोबऱ्याचे तुकडे असतात तर त्यांनी ओटी भरली जाते. काही ठिकाणी गव्हाणे पण करतात. त्यानंतर सायंकाळी पुन्हा गौरीची पूजा आरती करून आपल्याकडून काही चुका झाल्या असतील तर त्या क्षमा प्रार्थना करावी आणि पुढील वर्षी लवकर येण्याचे आमंत्रण देऊन त्यांचा निरोप घेतला जातो. तर गौरींचे विसर्जन करण्यापूर्वी मात्र आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. या तू देवंगनार सर्वे पूजा मंदारी पार्श्व इष्ट काम प्रसिद्ध पुनरागमन म्हणायचं आहे. हा मंत्र म्हणून गौरीचा निरोप द्यावा. अशा प्रकारे आपल्या महाराष्ट्रामध्ये तीन दिवस हा गौरीचा सण केला जातो. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.